नमस्कार. Voice over artist Ashwini Jagtap. नमस्कार. आठ लाखांपेक्षा कमी उत्पन्न मुलींना मोफत उच्च शिक्षण. जळगाव. ज्या मुलींच्या पालकांचं वार्षिक उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी आहे, अशा विद्यार्थिनींना येत्या जूनपासून मोफत उच्च शिक्षण देण्याची घोषणा उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी शुक्रवार जळगावात केली. जवळपास आठशे अभ्यासक्रमांसाठी ही सवलत लागू राहील, असे ते म्हणाले. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात योगशास्त्र आणि शिक्षणशास्त्र विभागाच्या उद्घाटन कार्यक्रमात ते बोलत होते. शुल्क भरता न आल्यामुळे परभणीतील एका विद्यार्थिनीने आत्महत्या केली होती. सुसाईड नोटमधून तिने व्यथा मांडली होती. या घटनेनंतर लगेच मुख्यमंत्र्यांनी रात्रीतून हा निर्णय घेतला. या निर्णयामुळे शासनाच्या तिजोरीवर एक हजार कोटी रुपयांचा भार पडणार आहे. येत्या शैक्षणिक वर्षात राज्यात दोन हजार प्राध्यापकांची भरती केली जाणार आहे. धन्यवाद.